नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत उपवासाची इडली अतिशय झटपट कशी बनवायची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खरं बघितलं तर ज्या दिवशी आपल्याला उपवास असतो नेमकं त्याच दिवशी भूकसुद्धा जास्त लागते आणि खाण्यासाठी काहीतरी छान चटपटीत हवं असतं. अशा वेळी अशा पद्धतीची उपवासाची इडली तुम्ही झटपट तयार करू शकता आणि अतिशय कमी साहित्यामध्ये ही इडली तयार होते. जर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने एकदाही उपवासाची इडली बनवली तर नक्कीच पुढच्या वेळीसुद्धा तुम्ही उपवास नक्की कराल, ते फक्त ही इडली खाण्यासाठी. बघू शकता किती छान मऊसूत आणि जाळीदार अशी आपली इडली इथे तयार झाली आहे. बघितल्यानंतर कोणालाही वाटणार नाही की ही इडली आपण साबुदाणा आणि भगरीपासून बनवली आहे. इडली बनवण्यासाठी सर्वात आधी आपण इथे वरईचे तांदूळ म्हणजे भगर घेतले, स्वच्छ निवडून घ्यायचे. आता हे भगर किंवा वरईचे तांदूळ शेजारी असलेल्या किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. इथे एक कप घेतलेले आहे आणि हा एक कप दोनशे ग्रॅमचा आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचे कप नसेल तर तुम्ही याऐवजी एखादी वाटी वापरू शकता. इथे आपण साबुदाणा घेतलेला आहे. वरईच्या तांदूळाचा चौथा भाग आपल्याला साबुदाणा वापरायचा आहे आणि या सर्व साहित्याचं प्रमाण मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. छान असं मिक्स केलं. आता यामध्ये थोडं पाणी टाकून हे वरईचे तांदूळ आणि साबुदाणा छान धुवून घेऊया, फक्त एकदाच. वरईचे तांदूळ आणि साबुदाणा धुतल्यानंतर यामध्ये एक कप पाणी घातलं. यापेक्षा जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही. यावरती झाकण ठेवायचं आणि दोन तासापर्यंत हे आपण भिजत घालूया. इथे आपण इडली उपवासाची बनवत आहोत, यासाठी भगर आणि साबुदाणा वापरला आहे. साबुदाण्यामुळे छान मऊसूतपणा आपल्या इडलीला येतो. दोन तास झाले आणि दोन तासानंतर बघू शकता आपला साबुदाणा छान आणि टम्म असा फुगला आहे. आपण टाकलेलं सर्व पाणी या साबुदाण्याने आणि भगरीने शोषून घेतलं. अगदी थोडं पाणी यामध्ये शिल्लक आहे. आता आपण साबुदाणा आणि भगर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे. यामध्ये मी एक पळी दही टाकत आहे. दही फ्रेश आहे, फार जास्त आंबट दही इथे वापरायचं नाही. जर तुम्हाला दही वापरायचं नसेल तर याऐवजी तुम्ही पाणी वापरू शकता. बघू शकता अशा पद्धतीने आपलं इडलीसाठी बॅटर तयार आहे. दही वापरल्यामुळे आपली इडली छान टम्म फुगते. एकदा सर्व बॅटर आपण एकजीव केलेला आहे. हे सर्व बॅटर मिक्स करत असताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली की ते म्हणजे आपलं बॅटर थोडंसं जाडसर आहे, म्हणून हे बॅटर मी पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेतलं. तर इथे इडलीचे स्टँड घेतले आहे आणि या स्टँडला छान असं तेलाने ग्रीस करून घेते. तेलाने आपण जेव्हा इडलीचे स्टँड ग्रीस करून घेतो त्यामुळे इडलीच्या स्टँडला इडली अजिबातही चिटकून राहत नाही आणि छान लवकरच डिमोल्ड होते. बघू शकता इथे आपलं इडलीचं बॅटर तयार आहे. यामध्ये अर्धा चमचा सोडा घातला आणि छान मिक्स केलं. जर तुम्ही उपवासाला सोडा खात नसाल तर स्किप केला तरीसुद्धा चालेल, याऐवजी तुम्ही लिंबूचा रस घालू शकता. आता याच बॅटरमध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. इथे अर्धा चमचा मीठ वापरलेला आहे आणि मीठ टाकल्यानंतर सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तयार केलेलं बॅटर आपण इडलीच्या स्टँडमध्ये टाकून घेऊ. इथे आपण एक इडलीचा कुकर गरम होण्यासाठी गॅसवरती ठेवलेला आहे आणि त्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी छान उकळल्यानंतरच आपल्याला बॅटर इडलीच्या स्टँडमध्ये टाकायचं आहे. आता या कुकरमध्ये मी इडलीचे स्टँड ठेवलेले होते आणि वीस मिनिटासाठी ही इडली छान अशी वाफाळून घेतलेली होती, पण ती क्लिप चुकून माझ्याकडून पण चुकून ती क्लिप्स माझ्याकडून शूट झाली नाही. शूट करताना मला असं वाटलं की कॅमेरा सुरू आहे, पण कॅमेरा बंद होता. आता आपण इथे सांबार बनवत आहोत. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक इंच आलं, तीन हिरव्या मिरच्या आणि भाजून घेतलेलं खोबरं आणि शेंगदाणे टाकलेले आहे. यामध्ये अगदी थोडं पाणी घालायचं आणि छान वाटून घेतलेलं आहे. सांबार बनवण्यासाठी कढईमध्ये अर्धी पळी एवढं तेल घातलं. तेल छान गरम झाल्यावरती यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घातलं. जर जिरे तुम्ही उपवासाला खात नसाल तर स्किप केलं तरीसुद्धा चालेल.
जिरे छान फुललेले आहे. आता यामध्ये एक हिरवी मिरची मी थोडी कट करून टाकलेली आहे. तर यामध्ये मी आवडीनुसार लाल तिखट घालत आहे. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. ही मिरची पावडर टाकल्यानंतर आपण वाटून घेतलेला खोबरं आणि शेंगदाण्याचं वाटणसुद्धा यामध्येच घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेत आहे. खोबरं आणि शेंगदाण्याचं वाटण छान असं तेल सुटेपर्यंत तळसून घेऊया. यामुळे आपल्या सांबारला छान असा रंग येतो. यामध्येच आता थोडं मीठ घालून घेते. आता यामध्ये मी एक कट करून घेतलेला बटाटा घालत आहे आणि छान असं मिक्स करून घेते. बटाटा एक मिनटं या मसाल्यामध्ये शिजल्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. इथे मी एक वाटी पाणी वापरत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पाणी टाकून हेच पाणी इथे वापरलेलं आहे आणि छान असं मिक्स करू. बघू शकता आपलं सांबर छान असं पातळ आहे. पूर्णपणे दहा मिनटं झालेले आहे आणि आपलं सांबर खाण्यासाठी तयार आहे. अगदी थोडीशी कोशिंबीर घातली. आज अतिशय भन्नाट असा हा बेत आहे. उपवासाच्या इडलीसोबत गरमागरम सांबर. जर खरोखर आपल्याला उपवासाच्या दिवशी असे छान छान पदार्थ खायला मिळाले तर कोणीही सहजच उपवास करेल. इडलीचा कुकर थंड झाल्यानंतर इडलीसुद्धा मी काढून घेतलेली होती आणि बघू शकता किती छान अशी ही इडली आपली इथे तयार झाली आहे. छान मऊसूत आणि जाळीदार अशी ही इडली आपली इथे तयार झाली आहे. जर तुम्हाला ही इडली सकाळी बनवून खायची असेल तर रात्रीलाच तुम्ही भगर आणि साबुदाणा भिजू घातला तरीसुद्धा चालेल. तयार झाली आहे उपवासाची छान चविष्ट आणि पौष्टिक इडली. हा व्हिडिओ तुम्हाला छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा.